नमस्कार बालमित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स ह, ळ क्ष ज्ञ या, या अक्षरांची बाराखडी चला तर मग सुरू करूया सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर तर म्हणा मागे अ आ, आ, इ ई ओ औ अम अह आता बघूया ह्या अक्षरांची बाराखडी स सा सी सी सु सु से सई सो सौ सम sa ha ha he he who who he hi ho hum ha ha la la lu lu le ra ha, ksh, Ksha. khsha, khsh, khsh, khshu, khshu, khshay, Ksho. khsho, khsho, khsham, khsha, dnia, dnia, dni, dni, nhu, nhu, Dne. nei, nio, nio, niam तर बालमित्रांनो तुम्ही ह्या अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये